नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी साधा सोपा झटपट तयार होणारा कांदे भात कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. दुपारच्या किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये हा भात तुम्ही तयार करू शकता. खायला सुद्धा खूप छान लागतो, एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे मी 1 कप तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यासोबतच अगदी छोट्या आकाराचे 15 ते 20 इथे मी कांदे घेतलेले आहे. तुमच्याकडे जर असे छोटे कांदे नसेल तर मोठे वापरू शकता, त्याच्या 4 फोडी करून ते कांदे वापरायचे. आता कांद्याला इथे मी 2 कट लावून घेतलेले आहे. ज्या पद्धतीने आपण मसाले वांगे बनवण्यासाठी वांग्याला कट करतो त्याचप्रमाणे इथे करून घेतलेला आहे. आता लगेचच आपण भात बनवायला सुरुवात करूया. तर कुकरमध्ये 4 ते 5 टेबलस्पून तेल गरम करून घेतलं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये काही खडे मसाले टाकायचे आहे. तर एक मोठी विलायची, एक हिरवी विलायची, 2 दालचिनीचे तुकडे, 2 लवंग आणि 2 ते 3 काळी मिरी घेतली आहे. सोबतच 2 तेजपान सुद्धा मी इथे टाकून घेतले. हे थोडेसे तेलावरती परतून झाले की यामध्ये अर्धा चमचा जिरा आणि अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली. सोबतच 5 ते 6 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे आणि त्यानंतर 5-6 कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे. आता जे कांदे आपण घेतलेले होते ते सुद्धा इथे टाकून घ्यायचे आहे. कांदा खूप जास्त परतवायचा नाहीये, कारण कुकरमध्ये भात आपण करतो आहे, नंतर भातामध्ये सुद्धा हा कांदा शिजणार आहे. कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे, अगदी अर्धा मिनिट. कांदा छान परतून झाला. आता यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट मी टाकून घेतली आणि एक मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून टाकलेला आहे. आता आलं लसूण पेस्ट थोडीशी परतून घ्यायची, याचा कच्चा वास निघून जाईपर्यंत. बघा, आलं लसूण पेस्ट इथे छान परतून झालेली आहे. आता आपले जे रेग्युलर मसाले असतात ते यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर इथे मी 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलं, सोबतच अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि हे मसाले टाकल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता कांदा आपल्याला इथे शिजवायचा नाहीये. आता लगेचच जे तांदूळ आपण धुवून ठेवले होते ते टाकून घ्यायचे आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर अगदी झटपट हा भात तयार होतो आणि खायला सुद्धा खूप छान लागतो. एकदा नक्की बनवून बघा. तर बघा, मसाल्यामध्ये हे जे तांदूळ आहे हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतले, व्यवस्थित इथे परतून घेतलेले आहे. आता यामध्ये मी अगदी थोडेसे शेंगदाणे टाकून घेते आहे. तर 1 ते 2 टेबलस्पून शेंगदाणे टाकून घेतले. शेंगदाणे भातामध्ये खायला छान लागतात, तुम्हाला नसेल आवडत तर नाही वापरले तरी सुद्धा चालतील. आता इथे भाताला पाणी टाकून घ्यायचं आहे. गरम पाणी मी इथे वापरते आहे. तर 1 कप तांदूळ घेतले होते त्यासाठी 1.75 कप इथे पाणी टाकून घेतलं. भात आपण कुकरमध्ये बनवतो आहे त्यामुळे तांदळाच्या दुप्पट पाण्याचं प्रमाण न घेता थोडंसं कमी घ्यायचं, म्हणजे भात छान मोकळा होतो.
आता इथे थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर मी टाकून घेतली, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता लगेचच कुकरचं झाकण लावून कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे मोठ्या गॅसवरतीच. 2 शिट्ट्यामध्ये भात व्यवस्थित शिजला जातो, पण तुमच्या कुकरला भात शिजण्यासाठी किती शिट्ट्या लागतात त्यानुसार तुम्ही इथे शिट्ट्या करून घेऊ शकता. 2 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि कुकर छान थंड करून घ्यायचा. बघा इथे कुकर थंड झालेला आहे. भात आपण चेक करून घेऊया. भाताचा रंग बघू शकता किती छान आलेला आहे. पुन्हा थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर मी टाकून घेतली. अगदी मोकळा भात तयार झालेला आहे. यातला कांदा सुद्धा बघू शकता खूप जास्त शिजलेला नाहीये, म्हणून सुरुवातीला कांदा खूप जास्त शिजवायचा नाही, कारण तो भातामध्ये सुद्धा शिजतो. म्हणून भात आपण सर्व करून घेऊया. साध्या सिंपल दह्याबरोबर सुद्धा हा भात खायला खूप छान लागतो. दुपारच्या किंवा संध्याकाळच्या जेवणाला अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये झटपट भात तुम्ही तयार करू शकता. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खायला सुद्धा खूप छान लागतो. तर कशी वाटली तुम्हाला ही कांदे भाताची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.